आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण दुसरं, स्वावलंबनाश्रम याचा भाग पाचवा. इकडे बाबा आपले सर्व प्रातर्विधी आटोपून ज्ञानेश्वरी वाचनात मग्न झालेले दिसत होते. परंतु आज त्यांचं लक्ष नेहमीप्रमाणे ज्ञानेश्वरी वाचनात गढून न जाता आप्पांच्या चिंतनात खेचलं जात होतं. कारण आदल्या दिवशी आप्पाला पाहिल्यापासूनच ते त्यांच्यावर मोहित झाले होते. हा कोणी योगभ्रष्ट जन्माला आला आहे अशी त्यांची ठाम समजूत झाली होती. आपल्या संप्रदायात हा अलौकिक ठरून लोकोद्धाराचं महान कार्य त्याच्या हातून होईल असंही वाटल्या वाचून त्यांना राहवलं नाही. आपला हरवलेला मुलगा कोणी आणून दिला असता माऊलीला तो आणून देणाऱ्याचं जितकं प्रेम वाटेल तितकंच किंवा त्याहून अधिक प्रेम केशवरावांबद्दल बाबांना वाटलं. आणि सकाळी जेव्हा ही जोडी ठरल्याप्रमाणे आली तेव्हा त्या त्रिवर्गाचंही स्वागत आनंदाच्या साम्राज्यात स्वानंदानंच केलं. बाबा आसनस्थ असून स्वरूपस्थ होते. मामांनी त्यांना वंदन केल्यावर आप्पांनी त्यांना वंदन केलं आणि मामांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी गुरु महाराजांची पूजा केली. बाबा आपल्या परंपरेचं स्मरण करून भावतन्मय अवस्थेत होते. आप्पा समोरच बसून सद्गुरूंकडं पाहत होते. आपली अर्धोन्मिलित दृष्टी अधिक मोकळी करून ते आप्पाला कृपासांद्र दृष्टीनं न्याहाळू लागले. पूर्ण चंद्राच्या दर्शनानं क्षीरसागर उचंबळून यावा त्याप्रमाणे अधिकारी शिष्याच्या दर्शनानं त्यांचं हृदय हेलावलं आणि आप्पांना त्यांच्या दृष्टीकडे पाहताच ती जणू कारुण्याची दृष्टी किंवा नवे या स्नेहाची सृष्टीच असं वाटलं. सद्गुरूंची दृष्टी अमृताची ओतली की प्रेम पिऊन मातली असा त्यांच्या मनाला प्रश्न पडला.
नंतर बाबांनी त्यांच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून गुरुगुह्य ज्ञानाचा उपदेश केला. ये हृदयीचे ते हृदयी घातले, म्हणजेच मोटके गुरुमुखे उदयी जत दिसे, हृदयी स्वयंभूची असे, प्रत्यक्ष भावो लागे तैसे आपैसयाची. या ज्ञानेश्वरांच्या वचनाची प्रचिती दिली आणि समर्थांनी दासबोधात वर्णन केल्याप्रमाणे सोहम मंत्राची दीक्षा दिली. आणि सोहम आत्मा स्वानंद घन अजन्मा तो तूची जाण, हेची सद्गुरूंचे वचन सुदृढ धरावे म्हणून सांगितलं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.